विकासाचा चेहरा आमदार आशुतोष काळे. कोपरगाव विधानसभा मतदारसंघाच्या विकास यात्रेचं एक सामर्थ्यशाली नेतृत्व, विकासाची नवी दृष्टी आणि प्रत्येक कोपरगावकराच्या भविष्यासाठी धडपडणारा नेता माननीय आमदार श्री आशुतोष दादा काळे साहेब. ग्रामीण पोलिसांसाठी अद्ययावत पोलीस स्टेशन इमारत आणि पोलीस बांधवांचे जीवनमान उंचावण्यासाठी पोलीस वसाहतीसाठी अठ्ठावीस कोटींचा निधी. कोपरगावकरांच्या आरोग्याच्या संरक्षणासाठी एकोणतीस कोटींचं उपजिल्हा रुग्णालय. व्यापाऱ्यांच्या सुविधेसाठी बस स्थानक परिसरात चौदा कोटींचं व्यापारी संकुल. न्यायव्यवस्थेत काम करणाऱ्या न्यायाधीश आणि वकील बांधवांच्या सुविधेसाठी नवीन न्यायालय इमारतीसाठी सव्वीस कोटींचा निधी. कोपरगाव शहराच्या वैभवात भर घालणाऱ्या या सर्व इमारती आज काही पूर्ण, काही पूर्णत्वाच्या मार्गावर, तर काहींचे काम प्रगतीपथावर आहे. आणि हे सर्व शक्य झालं दादांच्या अथक प्रयत्नांमुळे. विकास हीच ओळख बनवणाऱ्या आमदार आशुतोष दादा काळे यांना वाढदिवसानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना लिमिटेड, गौतमनगर, कोपरगाव.